आणि सेटवरती पण आम्ही जरा असं असतो की जर चूक झाली तर ते म्हणू शकतात चुकीला माफी नाही. <laughs>
बरं, त्यात मुलीला ते म्हणजे ती बघून घाबरली आणि तिचं असं झालं, हा काय, हे काय झालंय हे.
अत्यंत हुशार मुलं असतात ना की प्लीज हा उद्या काय सीन करताय तो आधीच पाठवा वगैरे.
सांगून ठेवा.
सो आम्ही सगळे सीन्स आधीच मागून ठेवलेले आहेत.
थोडं तुझं थोडं माझं वन लाईनर काय, तर ह्याला काही वन लाईनर आम्ही सांगूच शकत नाही, अशी ती स्टोरीचा आर्क आहे.
कोणत्याही नात्यात थोडं तुझं आणि थोडं माझं हे समीकरण नेहमीच कामाला येतं. याच आशयाची नवीन मालिका घेऊन येत आहे स्टार प्रवाह सतरा जूनपासून आपल्या सगळ्यांसाठी थोडं तुझं आणि थोडं माझं. याच निमित्ताने शिवानी आणि समीर आपल्यासोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा दोघांचा limelight मराठीमध्ये. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त, एकदम मस्त.
कशी आहेस?
खूप छान, thank you.
अं, मला तुझ्यापासून सुरुवात करायला आवडेल, कारण तुझा जो लुक आहे ना तो खूप सगळ्यांना भावला आहे. म्हणजे एकदा वेगळ्याच लुकमध्ये, आतापर्यंत आम्ही तुला नॉर्मल लुकमध्ये पाहिलेलं, पण प्रॉपर तू जसं म्हणालास की एकदम व्हाईट कॉलर जे काम करणारी व्यक्ती असते तशा लुकमध्ये तू आहेस. सो तू काय सांगशील?
अं, मलाही बऱ्याच वर्षांनी स्वतःला असं बघताना बरं वाटतंय, जरा स्वच्छ नीट नेटकं. अं, कारण अं, मला वाटतं मी एक पाच सहा वर्ष झाली अं, असा क्लीन शेवन लुक केलेला नव्हता. अं, पण छान वाटतंय की वेगळा लुक आहे आणि सगळ्यात अं, मजा अशी आहे की ती पात्राची जास्त गंमत आहे याच्यामध्ये. म्हणजे लुक डिझाईन करणाऱ्यांचं, आमच्या मेकर्सचं, स्टार प्रवाहामधले आमचे जे सगळे ईपी आहेत ह्यांचं विशेष कौतुक आहे, कारण मला अजिबात इमॅजिन झालं नव्हतं की हे पात्र असं काहीतरी दिसेल. अं, कारण मी म्हटलं तसं की तो जुगाडू आहे, स्ट्रीट स्मार्ट आहे आणि हे तर मला खूप वेगळं अं, स्वतःला इमॅजिन मी झालो होतो, पण ह्यांनी एक्झॅक्ट अपोजिट त्याच्या न मला प-, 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 पडद्यावरती दाखवलंय आणि ते खूप चांगलं अं, म-, दिसेल आणि ती मजा येईल असं मला वाटतं या लुकमुळे. आणि लोकांना लुक आवडतोय हे, अं, ह्याचंही मला छान वाटतंय की कारण बऱ्याच वेळेला असं होतं ना की, अं, खूप दिवसानंतर मला स्वतःला असं झालं होतं, कारण मी स्वतः <laughs> जेव्हा हे काढल्यानंतर म्हटलं अरे हे काय आपण म्हणजे म-, सो-, सोललेल्या <laughs> काकडी, काकडी जर हे वेगळेच दिसतोय काहीतरी आणि, अ, कसं काय म्हणजे हे, अ, बरं त्यात मुलीला ते म्हणजे ती बघून घाबरली आणि तिचं असं झालं हा काय, हे काय झालंय हे, त्यामुळे मला ते अजूनच मी जरा कॉन्शियस म्हटलं अरे बापरे हे कसं होणार, पण ते छान रिसीव्ह होतं आणि मलाही जरा छान वाटते खूप दिवसांनी जरा क-, डोकं हलकं आहे, केस अगदी छान ट्रिम केलेले आहेत, क्लीन शेवन लुक आहे, त्यामुळे बरं वाटतंय.
अं, तू काय सांगशील, जसं तू मगाशी म्हणालीस की जेव्हा टीजर, पहिला टीजर आउट झाला तेव्हा तुझा फोन लिटरली हँग झाला, म्हणजे तुला चॅनलवाल्यांना सांगावं लागलं की तुम्ही आता बस झाला, तर तुम्ही रिप्लाय करा. सो एवढा छान रिस्पॉन्स मिळाला तुला, तर काय सांगशील?
खरं तर जेव्हा रिस्पॉन्स एवढा चांगला मिळतो तेव्हा अ, खूप जास्त प्रेशरही असतं की कमबॅक वगैरे म्हणतायत खरं, पण आता आवडेल का, असे अनेक प्रश्न आपले आपले चालू असतात. सो तेच प्रश्न आता सध्या माझ्या डोक्यात अ, सुरू आहेत.
क्या बात आहे.
अ, जेव्हा तुम्हा दोघांना कळलं की तुम्ही दोघं एकमेकांसोबत काम करताय, सो तुझी पहिली रिॲक्शन काय होती?
अरे वा, मस्त. हीच पहिली रिॲक्शन होती की अं, मी समीरला ह्याच्या आधी पर्सनली कधी भेटले नव्हते, पण अर्थात अ, ओळख होतीच. सो काहीतरी वेगळं पेअर कास्टिंग आहे अ, असं वाटत होतं, पण अ, मला असं वाटतं की तेच कधी कधी वर्क होतं. सो
अ, माझी रिॲक्शन सेमच होती. अ, मला छान वाटलं होतं, कारण हिचं रिसेंट काम मी जे वाळवी फिल्ममध्ये हिनं केलं होतं ते पाहिलं होतं आणि मला भयानक आवडलं होतं ते काम. मी हिला पहिल्यांदा भेटल्यावरही तेच सांगितलं. आणि अ, काय होतं, बऱ्याच वेळेला असं असतं ना की तुम्हाला अ, एखाद्याला बघून एक कळलेलं असतं की ओके, ह्याच्याबरोबर हे पेअर म्हणजे साधारण कसं दिसेल केमिस्ट्री. पण अनप्रेडिक्टेबल जेव्हा माणूस माणूस समोर येतो ना की अरे हा क- कसा असेल आणि काहीतरी वेगळं असेल, आणि तिची रेंज मी बघितली म्हणजे देवयानीपासून असेल ते वाळवीपर्यंत तिचे हिंदी शोज सुद्धा तिने केलेत. सो त्याच्यामध्ये मला असं वाटलं की अरे हा जो एक अं, असतं ना की अनप्रेडिक्टेबल असणं, एखादा ऍक्टर तुझ्या समोर जो उभा आहे तो अनप्रेडिक्टेबल असणं हे इन अ वे चांगलं असतं समोरच्या ऍक्टरसाठी, कारण तुलाही सगळंच नवीन असतं, सगळ्याच रिॲक्शन्स तुला नवीन मिळतात किंवा वेगळ्या मिळतात, फ्रेश मिळतात. सो त्या ह्याने मला ते खूप छान वाटलं की म्हटलं अरे हे इंटरेस्टिंग पेअर आहे, काहीतरी हे छान वर्कआउट होईल आणि ते तसं होतंय. त्यामुळे तुम्ही आता सतरा जून पासून अजिबात चुकू नका एकही एपिसोड, थोडं तुझं आणि थोडं माझं जा.
अ, बऱ्याचदा असं असतं की कलाकार जे असतात त्यांच्यात पोटेन्शियल खूप असतं, पण तसे दिग्दर्शक सापडत नाही. पण तुम्हाला सध्या ते आहेत की तुमचं पोटेन्शियल ते पूर्णपणे युटिलाइज करून घेतात, त्याचा पुरेपूर वापर करून घेतात आहे. आम्ही तुझ्या पण रिॲक्शन्स पाहिल्या की अरे वा, ऑल the best, म्हणजे तू सही करायला जातेस आज, ऑल the best. आणि तुला पण आहे की मॅडम प्लीज मला पण हारलेले चेहरे बघायला आवडत नाही वगैरे. सो हे कसं तुम्हाला तुमचं जे पोटेन्शियल आहे ते पुरेपूर वापरलं जातं, याच्याविषयी काय सांगाल?
आमचे जे डिरेक्टर आहेत चंद्रकांत कणसे, त्यांचा त्यांच्या फिल्ममधला एक डायलॉग खूपच फेमस आहे आणि सेटवरती पण आम्ही जरा असं असतो की जर चूक झाली तर ते म्हणू शकतात चुकीला माफी नाही. <laughs> सो त्यांच्यासोबत काम करायला खरंच खूप मजा येते. त्यांच्यासोबत मी कधीच काम केलं नव्हतं, सो एक वेगळा अप्रोच, ते त्यांचा एक वेगळा टच प्रत्येक सीनला देतात. सो ते कधी कधी आपण सीन वाचून प्री अज्युम करतो की ओके हा सीन आता आपण असा करूया, पण जेव्हा अं, चंद्रकांत सर समजवतात तो सीन, मला असं वाटतं की हा आपण अं, ह्याला एक वेगळा टेक देऊया. सो ते करत असताना इतकी मजा येते आणि इतकं एक्साइटिंग वाटतं आणि ऑन सेट जेव्हा इतकं क्रिएटिव्हली सॅटिस्फॅक्शन मिळतं ना तुम्हाला काम करायला, सो अजून तुम्हाला अ, एक प्रेरणा मिळते आणि अजून तुम्ही चांगलं करायचं म्हणून दुसऱ्या दिवशी सेटवर येता. So this is the magic of our director आणि ते असेच आहेत आणि I am sure Sameer.
Same माझाही एक्सपिरियन्स आहे. मुळात काय होतं ना की तुम्ही आजूबाजूला जर तुमच्या पॅशनेट लोक असतील ना, तर त्यांच्याबरोबर काम करण्याची मजाच खूप वेगळी आहे. म्हणजे आता तुम्ही बघितलं तर आमचे प्रोड्युसर्स आहेत अतुल सर, अपर्णा मॅम, हे सुद्धा त्या स्टोरीला घेऊन भयानक पॅशनेट आहेत की आपण हे मस्त झालं पाहिजे. म्हणजे त्यांचा फोकस बाकीच्याही सगळ्या गोष्टी त्यांना मॅनेज करायच्या असतात, शंभर मीटिंग्ज असतात, चॅनलच्या मीटिंग्ज, मग कमर्शियल, या सगळ्या अँगलने हे सगळे अँगल असतानाही तो सीन छान झाला पाहिजे, तो एपिसोड छान झाला पाहिजे, हे जे एक पॅशन असतं ना, जे ज्याला त्या फील्डमध्ये काम करणाऱ्या माणसाचं जे असतं, अशी आमची सगळी टीम आहे. म्हणजे चंद्रकांत सर तर मला ते मॉनिटरवर बसलेले दिसतच नाहीत. म्हणजे मॉनिटरवर बसलेत आणि ऍक्शन वगैरे हे कधीच नाही, ते तिथे सेटवर असतात आणि ते तिथल्या तिथे तुम्हाला रिॲक्शन्स मिळतात. म्हणजे आपण काहीतरी करतोय आणि तिकडून त्यांचं चालू असतं ते सगळे डायलॉग. हा, चंद्रकांत सर पूर्ण इन्व्हॉल्व असतात आणि ते समोर लाईव्ह परफॉर्म करताना बघत असतात आणि त्यानंतर ते मॉनिटर बघतही नाहीत, ते कट ओके किंवा असं. त्यामुळे ते खूप छान वाटतं. नवीन प्रोसेस आहे माझ्यासाठी सुद्धा की असं काहीतरी पद्धतीने काम होतंय किंवा त्यांना सतत सुचत असतं, अशा त्या फेऱ्या मारत असतात सतत, ते काय होईल काय होईल, हा मग ते असं घे ना, ते हे हे करूया हे करूया, हा चल चल चल. त्यामुळे तो टेक किंवा तो सीन छान होण्यासाठी म्हणून सगळेजण काम करतात, रादर दॅन तो सीन संपवा, वेळेत संपवायचा. हे सगळे कन्स्ट्रेंट्स असतात टेलिव्हिजनला, कारण तुम्हाला तेवढ्या वेळात तेवढं काम करणं गरजेचं आहे, कारण रोज तुम्हाला एपिसोड करायचा. पण त्यात सुद्धा जेव्हा अशी माणसं इन्व्हॉल्व होतात, त्यातनं बेस्ट ऑफ बेस्ट काढण्याचा प्रयत्न करतात, त्यामुळे तेव्हा खूप छान वाटतं आणि आपल्यालाही चॅलेंज मिळतं ऍक्टर म्हणून की अरे अच्छा ह्यांना हे सुचले तर मग आपण आता ह्याच्यावरचं काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे ती प्रोसेस मी सध्या खूप एन्जॉय करतोय.
म्हणजे एनर्जेटिक माणसं असले की काम करण्यासाठी दुप्पट ऊर्जा मिळते असं म्हणायला हरकत नाही. बरं, एका फ्रेममध्ये दोन ठाणेकर आहेत तर त्यांना प्रश्न विचारणं तर झालंच. अं, शिवानीची अशी एक गोष्ट जी तिला ठाण्याविषयी जास्त आवडते आणि समीरची अशी एक गोष्ट जी ठाण्याविषयी त्याला जास्त आवडते.
मी आ- आ- नुकतंच शिफ्ट झाले ठाण्यात, सो आपण का
काय आवडत नाही ते नक्की सांगू शकतो. <laughs> घोडबंदरचा घाट ते नक्की सांगू शकतो. हा, कारण मी पण तसा मूळ ठाणेकर नाही म्हणता येणार, मी बार्शीच आहे, पण आता मी बरेच बरीच वर्ष राहतो. पण येस, आवडतं काय मला माहित नाही, कारण ती पक्की मुंबईकर आहे, त्यामुळे ठाणे म्हणजे तिच्यासाठी मे बी असं ते जरा ठीक आहे, म्हणजे लांब कुठनं ठाण्याहून येतात आमच्या मुंबईत वगैरे असं असू शकतं. <laughs> पण पण न आवडणारी गोष्ट मी म्हटलं तसं हा एक घोडबंदरचा घाट.
हो,
आणि शिवानी, समीर तुला आवडणारी अशी गोष्ट?
आवडणारी गोष्ट, हा, अ, जेव्हा पॅकअप होत असतं ना तेव्हा आमच्या दोघांचं एकच असतं की किती वेळ किती वेळ लागतो, आणि जेव्हा एक तास अ, सहा मिनिटं वगैरे, येस <laughs> आज लवकर घरी पोहोचणार. सो मला असं वाटतं की समीरची ही आवडती गोष्ट आहे जेव्हा आम्हाला ट्रॅफिकचा टाइम स्पॅन कमी दाखवतो.
मॅपवर कमी दिसत.
सो
तुमच्या दोघांपैकी सगळ्यात जास्त फूडी कोण आहे?
अर्थात.
ती कालच मला पाणीपुरी खाताना दिसली आहे.
रँडमली की सेटच्या बाहेर?
<laughs> रँडमली नाही, रँडमली नाही, सेटच्या बाहेर माहिती बाहेर पडली होती, तिचं आधी झालं होतं पॅकअप, ती निघाली होती. आणि अं, मग आम्ही जाताना म्हटलं अरे, मी पुढे जाताना ही म्हणाली अरे कुठे आहेस, मी म्हटलं इथून आता जातोय. अरे झालं का तुझं पॅकअप, मग आपण एकत्रच जाऊया, असं ते झालं बोलणं. तर नंतर मी म्हटलं की अरे ही पेट्रोल पंप म्हणाली ती कुठे कुठे, पुढे गेलं तरी पाणीपुरी खात होती. त्यामुळे आता
म्हणजे एकंदरीत शिवानी पाणीपुरी लवर असं म्हणायला हरकत नाही. क्या बात आहे. दोघांपैकी चोख पाठांतर कोणाचं असतं?
चोख आत- नाही, अजून तरी स- सगळ्यांचं सगळं व्यवस्थित आहे, कारण अजून आता अं, काय म्हणतात ना, प्रेशर तेवढं नाहीये.
सगळ्यांचं हो.
टेलिकास्ट आता सतरा पासून जेव्हा सुरू होईल तेव्हा ते खरं ग- कसरत असणार आहे की पटापट ते करायचंय, हा उद्याचा टेलिकास्ट आहे किंवा परवा, ते सगळं अजून गडबड नाहीये.
कसरत आहे.
सध्या आम्ही जरा शांतीत काम करतोय,
आणि मला असं वाटतं की आम्ही ना अ, अत्यंत हुशार मुलं असतात ना की प्लीज हा उद्या काय सीन करताय तो आधीच पाठवा वगैरे.
सांगून ठेवा.
सो आम्ही सगळे सीन्स आधीच मागून ठेवलेले आहेत. आमच्याकडे पंधरा एपिसोड्सचे स्क्रीन प्ले आमच्याकडे आहेत. सो आम्ही खूपच वेल प्रिपेअर्ड जातोय सेटवर अजून तरी.
वेल प्रिपेअर्ड आहोत. आणि त्याला कारण तेच आहे की कारण स्टोरी म्हटलं तर ट्रिकी आहे, कारण ह्याचं जर तुम्ही क- कोणी विचारलात की थोडं तुझं थोडं माझं वन लाईनर काय, तर ह्याला काही वन लाईनर आम्ही सांगूच शकत नाही, अशी ती स्टोरीचा आर्क आहे. त्यामुळे त्याला काही एपिसोड्स काही गोष्टी अ, झाल्यानंतर ती लोकांना कळेल की आ अच्छा ही गंमत आहे याच्यामध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे थोडं आम्हालाही अलर्ट राहणं गरजेचं आहे आणि नवीन करत असल्यामुळे, वेगळं करत असल्यामुळे थोडंसं प्रिपरेशनची गरज आहे. जरी म्हणाली तसं आम्ही तेवढं प्रिपेअर्ड आहोत सध्या.
तुम्हा दोघांसोबत गप्पा मारून खूप खूप मजा आली. तुम्हा दोघांना खूप खूप ऑल the best आणि खूप छान तुमचा प्रवास सुरू राहू दे. Thank you so much.
Thank you, thank you.